काँग्रेस पक्ष हा तुम्ही स्वतःच्या परिवारापुरता एक सीमित केलेला आहे प्रभाग एक मध्ये तुम्ही तुमचा मुलगा दिला व साठी तुम्ही तुमची सुनबाई दिली तुम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष बी तुम्हीच आहात की जिल्हा अध्यक्षावरच तुम्ही थांबणार नाही की आता तुम्हाला आमदारकीही पाहिजे म्हणजे हे सगळं तुमच्या घरातच का इलेक्शन झालं पैशाच्या बळबुतीवर निवडणूक लढायच्या आणि पुन्हा औरंगाबादला राहायला जायचं आणि पुन्हा पाच वर्षाच्या नंतर भोकरदानला यायचं नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची मोठ्या प्रमाणामध्ये धुमाकूळ आपल्याला मध्ये पाहायला मिळते आणि जो तो पक्ष आपल्या उमेदवारांचे प्रचार करण्यामध्ये दंग आहे आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद चंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत या निवडणुकीसंदर्भात तुम्ही उमेदवारी अर्ज लाग उमेदवारी लागताय कुठल्या प्रभागामधून लढत आहे आणि काय अजेंडा आहे तुमचा मी योगेश नंदकुमार शर्मा प्रभाग एक मधून ब सर्वसाधारण पुरुष या जागेसाठी इलेक्शन लढत आहेत आदरणीय शरद चंद्रजी पवार यांची यांचा पक्ष तुतारी या पक्षाकून मला उमेदवारी देण्यात आलेली आहे आजपर्यंत आमच्या प्रभागात असो या वार्डात असो जे जे नगरसेवक झाले नगराध्यक्ष झाले कारण की आमचा प्रभाग एक हा पहिले चार होता शहराचे नगराध्यक्षपासून तर सर्व म्हणजे सर्व पक्षाचे सर्वात जास्त उमेदवार आणि निवडून येणारे बी हे प्रभाग एक मधून येतात पण त्यांना जो आजपर्यंत विकास करता आला नाही तो विकास आम्ही कसा करता येईल याचे प्रयत्न करू कारण की आमच्या वार्डातले नगराध्यक्ष बी होते नगरसेवक बी होते पण त्यांनी वार्डाचा विकास न करता स्वतःच्या प्रॉपर्ट्याचा विकास केलेला आहे आमच्या भोकरदन शहरात जवळील नज जवळीलच एक तळेकरवाडी आहे ते लोक पंधरा वर्षापासून रस्त्यामुळे त्यांची अवस्था फार बिकट आहे रस्त्यामुळे त्यांना फार त्रास रोज सोसावा लागत आहे कारण की त्याचा दुधाचा आणि भाजीपाल्याचा व्यवसाय डोक्यावर घेऊन आणि हातात कॅटली घेऊन त्यांना रोज भोकरदानला यावं लागतं माझं मला आज उभं राहिल्यानंतर वार्डात फिरल्यानंतर वेदना झाल्या आणि यांचे जो मागचे उमेदवार होते यांच्याबद्दल रागही आला की यांचा फक्त ह्या पुऱ्या मतदारांचा मतदानासाठीच यांनी उपयोग केला त्याच्यामुळं ही हुशार झालेली आहे आता आता तुम्ही किती आवाहन करा माफी मागा आता कालच तिथं माझी नगराध्यक्ष जो आहे पहिले त्यांची सभा झाली त्यांनी सांगितलं कोयड असल्यामुळं आम्ही येऊ शकलो नाही असं नाही आता माझ्या मुलाला मी उभं केलं आणि त्याला निवडून द्या मला खरोखर सांगा इच्छितो मी प्रत्येक सभेत सांगितलं <coughs> की काँग्रेस पक्ष हा तुम्ही स्वतःच्या परिवारापुरता एक सीमित केलेला आहे प्रभाग एक मध्ये तुम्ही तुमचा मुलगा दिला व नगराध्यक्षासाठी तुम्ही तुमची सुनबाई दिली तुम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष आज आणि आज त्यांची माझ्या कानावर आलं की त्यांची सभा झाली आणि तिथं अमित देशमुख आले होते त्यांनी सुद्धा सांगितलं की येणारा पुढचा आमदार हे राजाभाऊ देशमुख असेल म्हणजे मी जो दोन दिवस पहिले प्रतिक्रिया दिली होती ते निश्चित आज खरी ठरली की जिल्हा अध्यक्षावरच तुम्ही थांबणार नाही की आता तुम्हाला आमदारकीही पाहिजे म्हणजे हे सगळं तुमच्या घरातच का म्हणजे मध्ये जो माळी समाज आहे मुस्लिम समाज आहे मराठा समाज आहे यांच्यासाठी जो दलित समाज आहे चर्मकार सण यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करणार आहात का हा मला त्यांना सवाल आहे मला सांगा या ठिकाणी आ महाविकास आघाडीची आघाडी नाही आहे यामुळे जे मतदान आहे ते सेक्युलर मतदान आहे किंवा इतर विचारिक मतदार आहे या मतदारांना थोडंसं आता जंपिंग झाली नसेल का की मतदान करो को ना करा कोणाकडं महाविकास आघाडीच्या निगडीत असणारे जे मतदार आहेत त्यांची यामुळे दिशा भूल होणार नाही असं वाटतं अरे बा मी तुम्हाला सांगितलं जनता हुशार झालेली आहे ज्याच्या त्याच्या समाजाचा ज्याच्या त्याच्या जातीचा ज्याला त्याला अभिमान आहे भोकरदान शहरात देशमुख समाजाची चारशे संख्या आहे त्यांचा ज्यावेळेस पंधरा वर्षापासून नगराध्यक्ष असू शकतो तर नऊ हजार मुस्लिम समाजाचा नगराध्यक्ष का होऊ शकत नाही त्यांनाही अधिकार आहे तुम्ही म्हणता सर्व जाती समभाव आहे सर्व जाती सारख्याच आहे मग तुम्ही एकटेच तुमच्या घरापुरती तुम्ही घराणेशाही आणि पक्ष आणि सर्व सत्ता घरात ठेवता याच्यात जम्पलिंग होण्याचं मला तरी वाटत नाही कारण की सर्वांना माहीत आहे इलेक्शन आल्यावरच तुम्हाला हे समजतं की हा असा आहे हिंदू आहे मुस्लिम आहे माळी आहे देशमुख आहे प्रसाद आहे हे सगळं भेदभाव करण्याचा प्रकार आहे पण जनता ही पक्ष सोडून द्या तुम्ही जनता ह्यावेळेस माणूस पाहून मतदान करणार आहे की हा माणूस कोणाच्या कामी येऊ शकतो हा माणूस कोणाच्या सुखादुखात राहतो या मान माणसाचं भोकरदन शहरात वास्तव्य आहे का नाही का फक्त इलेक्शन पुरताच हा इथं आलेला आहे इलेक्शन झालं पैशाच्या बळबुतीवर निवडणूक लढायच्या आणि पुन्हा औरंगाबादला राहायला जायचं आणि पुन्हा पाच वर्षाच्या नंतर भोकरदानला यायचं हे लोकांना माहित आहे की यांचं वास्तव्य कुठं आहे पण आता इलेक्शन पुरते पंधरा दिवस येतील पैशाचे आमिष दाखवून इलेक्शन लढतील आम्हाला निवडून द्या विनंत्या करतील रडतील पडतील पण जनतेला माहित आहे चोवीस तास जो उमेदवार तुमच्या समोर असेल जनतेत राहणारा असेल अशाच लोकांना भोकरदांची जनता मतदान करेल हे मला मी सांगू इच्छितो एका पक्ष काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यांना एका माध्यमासमोर बोलताना सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भारतीय जनता पार्टीसोबत चुपी होती आहे चुपी होती आहे असं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच बर त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करावं जर का आमची युती असती आम्ही इतकं बोललो नसतो आम्ही तर त्यांना म्हणलो होतो की तुम्ही ठीक आहे तुमचं सोडा तुम्ही तुतारीचा नका देऊ नगराध्यक्ष काँग्रेसच्या वर एखादा मुस्लिम नगराध्यक्ष द्या राहायला विषय दुसरा त्यांची छुपी होती मागच्या वेळेस सगळ्यांना माहितीये शहरात ज्या वार्डात भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येतात mm. राजाभाऊ देशमुख यांच्या घरच्या लोकांना कस काय मिळते mm. मागच्या वेळेस तुम्ही उमेदवार घेतला पदासाठी mm. तुम्हाला दोन ऑप्शन दिल्या गेले mm. भारतीय जनता पार्टी जवळ मागणी दोन, दोन व्यक्तींना केली होती कैलासवासी आदरणीय आमचे जयेश प्रसाद थारेवाल आणि मुकेशजी चिने यांची मीटिंग झाली बंगल्यावर हे तिथं जेवायला होते यांना विचारलं गेलं तुम्हाला जयेश पार्श्वभूमी उमेदवार पाहिजे मुकेश मुकेशिने पाहिजे यांनी सांगितलं जयेश पार्शात मला हार जाईल मला नगराध्यक्ष मुकेश चिने उमेदवार द्या यांचं ठरल्या गे गेलं प्रभाग एक प्रभा जो एक नंबर आहे ते राष्ट्रवादीला द्या दोन तीन काँग्रेसला द्या आणि वरचा जो राहील तो भाजपला द्या अध्यक्षपदासाठी वरून खालपर्यंत तुम्हाला लीड राहील कशामुळे मुकेश चिन्ह यांना बळीचा बकरा बनवलं तुम्ही तुम्हाला खरं खरंच पक्षाचं काम करायचं असेल यांचं एक धोरण आहे राजा वलगावण्या करत असतील सगळं करत असतील शेवटच्या शनी यांना जेव्हा दिसल की आपल्या पायाखालची वाळू शरकली हे आखरी भारतीय जनता पार्टीचे जो स्थानिक आमदार आहे माजी मंत्री आहे यांना शरण जाऊन त्यांचीच मदत पुन्हा घेतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो याच शहरामध्ये गेले किती दिवसापासून काँग्रेसची सत्ता असल्याचं बोललं जात आहे आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे पाणी प्रश्न या पाणी प्रश्नाला जबाबदार कोणाला जबाबदार या ठिकाणी चार वर्ष प्रशासक बी होत आणि यापूर्वी त्यांची सत्ता बी होती मी लहानपणापासून ह्या फीड मध्ये आहे मी बघित बग, बघत आलेलो आहे पण आदरणीय माझे मार्गदर्शक अॅडव्होकेट हर्षकुमार जाधव साहेब हे सत्तेत असो या नसो नगरपालिका ही परिवारासारखी चालवतात यांनी समोर न येता जितकी मदत होईल प्रशासनाला तितकी वेळोवेळी केलेली आहे हे प्रशासनाला माहित आहे आणि भोकरदांच्या नागरिकांना माहीत आहे पाण्याचा जो प्रश्न होता त्यांनी शेवटच्या टप्प्यावर राहून आणून ठेवला होता त्यांचे पैसे भरणं त्याचं सर्व प्रोसिजर कम्प्लीट करणं फक्त बटन दाबायचं बाकी होतं तर ह्या बटन दाबण्यात यांच्या श्रेयवाद चालला सत्तार सेटच्या हातानं बटन दाबायचं आमदाराच्या हातात दाबायचं कोणाच्या हातानं दाबायचं आमचं आमचं म्हणणं होतं कोणाच्या हाताने दाबा फक्त भोकरदांच्या जनतेला पाणी भेटू द्या तर यांना तितकंही करता आलेलं नाहीये हे श्रेयवादाच्या लढाईमुळे भोकरदांच्या शहराला पाणी आजपर्यंत मिळू शकलेलं नाहीये हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो बर तुम्ही नगरसेवक झाल्यावरती कुठल्या समस्या आहे की त्या तुम्ही लोकांच्या त्यासाठी तुम्ही कसे सर्वात पहिले माझं पहिलंच इलेक्शन आहे मायबाप जनतेला मी आवाहन करू इच्छितो की माझ्या आयुष्याची सुरुवात तुमच्या आशीर्वादानं तुमच्या मतदानानं होणार आहे निश्चितच आयुष्यभर मी तुम्हाला विसरणार नाही मी आज जसं मतदान मागायला पूर्ण वार्डात चाललो तसंच दर रविवारी प्रभागात फिरून त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत आणि पुढच्या रविवार येणेपर्यंत समस्या कशा सोडवल्या जातील हा मी प्रयत्न करील हे उमेदवार आहे यांनी एक असे मोठ आठ दिवसामध्ये समस्यांवरती निवारण करण्याचं एक आश्वासन या मतदारांना या प्रसंगी दिलेलं आहे आणि ज्या समस्या आहेत तर यामध्ये कुठलंही राजकारण न ना करता नागरिकांच्या सेवेसाठी तत्परता दाखवून काम करणार असल्याचं देखील या उमेदवारांनी सांगितलं सोनाजी जोगदान डे स्टोरी डॉट कॉम जान